आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या राष्ट्रीय स्मारकाची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून मातंग समाजाच्या वतीनं विविध संघटनेच्या वतीनं करण्यात येत होती. अखेर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचे भूमिपूजन 2 मार्च रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या हस्ते संगमवाडी येथील क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीस्थळावरती पार पडणार आहे, असे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांनी गुरुवारी नवीपेठ इथे पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. यावेळी माजी नगरसेवक शांतीलाल मिसाळ तसेच पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दयानंद आडागळे, संतोष लांडगे, रामदास साळवे तसेच दत्ता जाधव यासह विविध पक्ष संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते.
सगळ्यांना माझा नमस्कार आणि जय लहुजी. सर्वप्रथम महायुतीचे आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या वतीनं त्यांचं खऱ्या अर्थानं हार्दिक आम्ही आभार मानतो, कारण अत्यंत समाजाचे महत्त्वाचे दोन प्रश्न अनेक वर्षापासून आरटीसाठी आमची मागणी होती. त्या आरटीचा विषय ह्या बजेटमध्ये या महायुती सरकारनं आणला आणि त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारकासाठी अनेक वर्षापासून खऱ्या अर्थानं आम्ही सगळेच जण यासाठी लढत होतो आणि त्या स्मारकाचा विषयी तडीस नेण्याचं काम या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि 2 तारखेला दुपारी 3 वाजता माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री येऊन स्वतः या कार्यक्रमाचं भूमिपूजन करतात. हा क्षण आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. खरं तर मातंग समाज खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाज अनुसूचित जाती जमातीमध्ये 2 नंबरचा समाज म्हणून मानला जातो, पण आत्तापर्यंत शैक्षणिक प्रगती खऱ्या अर्थानं या समाजाची अडकलेली होती आणि ती आता सुधारण्याचं काम आरटी करेल आणि आरटी आणण्याचं काम खऱ्या अर्थानं या सरकारनं केलं. आणि या स्मारकाच्या माध्यमातून मगाशीच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे या स्मारकामध्ये जास्तीत जास्त शैक्षणिक सुविधा कशा होतील, जास्तीत जास्त या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधांच्या माध्यमातून पुढे जाऊन त्यांना भवितव्य कसं वाढवता येईल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चांगले आर्किटेक्ट तर दिलेच आहेत, पण हे काम वेळेत पूर्ण व्हावं यासाठी आम्ही सर्वच प्रयत्नात राहणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान मोदीजी आणि त्याचबरोबर हे महायुती सरकार यांचं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
लहुजी वस्ताद साळवे यांच्या भूमिपूजनानिमित्त आजची ही पत्रकार परिषद क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती शासकीय कमिटीच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेली आहे. आम्ही या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आणि बहुजन समाजाला आवाहन करणार आहोत, ज्या लहुजींनी या देशातील अनेक क्रांतिकारक घडवले त्या लहुजींच्या स्मारकाला 200 वर्ष होत आहेत. 200 वर्ष उलटल्यानंतरही स्मारकाला न्याय मिळाला नव्हता, परंतु या महायुतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी खऱ्या अर्थाने न्याय दिलेला आहे. मागील काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या जागेवर कायमस्वरूपी आरक्षण टाकून 5.5 एकर जागेवर आरक्षण टाकलं, त्यामुळे या लहुजींच्या स्मारकाला सातबारा तयार झाला. खरं तर जागा मला पूर्वीच्या काळामध्ये हायकोर्टात गेला होता, जागा पूर्ण गेली होती, परंतु देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या जागेवर आरक्षण टाकल्यामुळं जागा ताब्यात आली. अशा पद्धतीने 3.75 एकरच जागा महानगरपालिकेकडून ठराव झाला होता, परंतु 1.75 एकर अजून वाढीव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस वेगळा गॅझेट काढला आणि 5.5 एकर रस्त्यासहित अशी जागा तरतूद केली. त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री मागच्या काळात होते, त्यांनीसुद्धा या जागेला भूसंपादनासाठी 87 कोटी रुपये दिले आणि 101 कोटी रुपये देऊन भूसंपादन प्रक्रिया सुरू झाली आणि भूसंपादन प्रक्रिया आता पूर्णपणे झालेली आणि स्मारक समिती राज्य शासनाने तयार केली. मला अध्यक्ष म्हणून आम्ही कमिटीचे उपाध्यक्ष राजाभाऊ शिवाजीराजे राजगुरू, आमचे महामंडळाचे अध्यक्ष अनुसूचित राज्यमंत्री आम्ही गोरखे आणि सर्व कमिटी या ठिकाणी समाजाला आवाहन करतोय की
आत्ता ते सगळं आत्ता स्मारक होईल असं तुम्हाला वाटतं का?
परवाच हो,
किती दिवसात होईल, किती वर्ष लागते आता याला जितक्या वर्ष लागेल का स्मारकाला किती वेळ लागेल असं?
टेंडरप्रमाणे निधी दिले.
टेंडरप्रमाणे 3 वर्षाच्या आतमध्ये हे स्मारक पूर्णपणे होईल आणि उद्याच्या भूमिपूजनाला संपूर्ण महाराष्ट्रातून देशातून समाज बांधवांनी या ठिकाणी आलं पाहिजे, कारण तिन्ही मंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी फार मोठा लहुजींना मान सन्मान ठेवण्यासाठी स्वतः भूमिपूजनाला आलेले आहेत आणि या भूमिपूजनाला देशातून आणि महाराष्ट्रातून सर्व समाज बांधवांनी आलं पाहिजे, कारण ही आपली अस्मिता आणि दैवत आहे. या जतन करण्याचं काम आपण सर्व समाज बांधवांनी आणि बहुजन समाजाने केलं पाहिजे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.